नमस्कार मित्रांनो, आपण आयुष्यात एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो आणि त्याच व्यक्तीला आपल्याला सोडावं लागतं. तर ते का सोडावं लागतं तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तू तुझ्या समस्यांना तोंड द्यायला शिकून घे. जीवनात पडण्याची वेळ कधीच येणार नाही. कामाची स्तुती व्हावी हे महत्त्वाचं नाही, पण स्तुतीची अपेक्षा न करता काम होणं गरजेचं आहे. ते जे लोक तुमच्याबरोबर वाईट वागतात त्यांच्याबरोबर चांगलं वागू नका आणि वाईट पण वागू नका, पण त्यांच्यापासून लांब नक्की राहा. जीवनातील समस्या जवळच्यांच्या पुढे ठेवा. एकतर समस्या राहतील किंवा जवळची माणसं. माणसाची माणुसकी तेव्हा संपते जेव्हा तो दुसऱ्याच्या दुःखावर असतो. ज्या मुलीवर तुम्ही प्रेम करता तिला तुम्हाला जर सोडावं लागत असेल तर समजून जा, मजबुरी तुमच्या नात्यात प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.